मला एका गोष्टीचा अभिमान आहे, जी मी एक सूचना दिली होती, आपला भगवा हा फक्त भगवाच असला पाहिजे, त्या भगव्यावरती मला चिन्ह नको. भगवा शिवछत्रपतींचा, कुठे शिवाजी महाराजांनी चिन्ह टाकलं होतं? अरे हा शिवाजी महाराजांचा भगवा, हा यांचा भगवा, हा त्यांचा भगवा नाही. भगवा एकच, हिंदुत्वाचा भगवा, शिवाजी महाराजांचा भगवा, आणि तोच बाळासाहेबांनी आपल्या हातात दिलेला भगवा आहे. हा भगवा तर घ्यायचाच, पण दुसरी गोष्ट, जो लोकसभेच्या वेळेला आपल्याला प्रचार करायला वेळ मिळाला होता तो मशालीचा. आत्तापासून मशालीचा प्रचार करा, घराघरामध्ये आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये ही स्वाभिमानाची मशाल पेटवा. कोर्टाचा निकाल कधी लागेल सांगता येत नाही. मी अनेकदा म्हटलेलं आहे की कोर्टाकडनं न्याय मिळेल, मला खात्री आहे, मला आशा आहे, पुढच्या पाच पन्नास वर्षामध्ये हा निकाल लागल्याशिवाय राहणार नाही. आणि हसायचं काय त्याच्यामध्ये? अरे हसताय काय? दोन वर्ष तर झाली, अपात्रतेचा निर्णय आता लागला, आता लागेल बघा पाच सहा वर्षामध्ये, पण तोपर्यंत झाली माणसं म्हातारी झाली, निवडणूक संप, विधानसभेची टर्म संपली. तसंच माझ्या नाव आणि चिन्हाचा लागेल निकाल पुढच्या पाच पन्नास वर्षात, शंभर वर्षात लागेल. पण तोपर्यंत आपली जी मशाल आहे ती मशाल हीच लोकशाही गाडणाऱ्या लोकांचं बूट जाळण्यासाठी मशाल आहे. लोकशाहीची हत्या समोर होते तरी सुद्धा डोळ्याला पट्टी लावून बसणारी जी माणसं आहेत त्यांना जरा तो लोकशाहीचा चटका काय असतो ते दाखवणारी ही मशाल आहे. त्याच्यामुळे शाखांच्या बोर्डवर असेल, अगदी भिंतीवरती असेल, सगळीकडे आता धनुष्यबाण नाही, मशाल आणि मशाल. अजूनही मला जी माणसं सांगतात की अरे उद्धवजी आम्ही तुम्हाला मत द्यायचं म्हणून गेलो, मत दिलं नंतर कळलं आम्ही चुकून धनुष्यबाणाला मत दिलं. हे आहे, हे नातं आहे, हे नातं आहेच किंवा होतं. पण आज चोराने आपलं धनुष्यबाण चोरलंय, चोर धनुष्यबाण घेऊन आलेला आहे, त्याला मशालीची धग काय ती आपल्याला दाखवायची. आणि म्हणून, आणि म्हणून म्हणजे मी आणि म्हणून म्हणतो, आणि म्हणून असं कुंथून नाही बोलत, असं कणणं कुंथणं मला येत नाही, आपण सरळ बोलतो आणि म्हणून, आणि म्हणून ये जो है वो जो मशाल जो है वो जो है वो मशाल जो है वो धनुष्यबाण जो है वो, ऐसा नाही बोलायचं, सरळ बोलणार आहे. हे पहिले सुपारी थूक तोंडातली, ये जो है जो है जो है जो काय है जो है जो है जो. आणि म्हणून हे या एक काहीतरी पोट साफ करायचं द्या औषध, मग यांचं कण्णं तरी साफ होईल. त्या औषध या निवडणुकीत त्यांना द्यायचंय. आणि मला हा आणि मला माहिती आहे हे तुम्ही औषध द्यायला सगळे हुशार आहात, देणार ना औषध. या वेळेला जो एक निसटता आपला पराभव झाला, या वेळेला मला ठणठणीत विजय पाहिजे. आणि या ठणठणीत विजयाची जबाबदारी मी तुमच्यावरती सोपवतो आणि तूर्त रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.